देण्याचं काम रत्नदीप पाटील आणि त्याच्या सहकार्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं महाविकास आघाडीच्या वतीनं, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. कारण त्या ठिकाणी देखील हेच काम चालू होतं. नव्यानं ज्या वकिलांना सनद मिळत होती त्यांचे त्या ठिकाणी काही त्यांना ब्लेझर दे, त्यांच्या सनदीचे पैसे भर, हा उपक्रम मनोज भुजबळ यांच्या माध्यमातून राबवला जात होता. थोडक्यात जे धोरण बाहेर राम ठाकूर आणि कंपनी राबवते तेच धोरण कोर्टात वकिलांच्या बाबतीत मनोज भुजबळ राबवत होते. पण वकिलांनी आपण या अशा प्रकारच्या चिरीमिरी दोन पाच हजाराला नाही तर संविधानाला मानतोय हे या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून दिलं. मी पनवेलच्या परिसरातील त्या बार असोसिएशनचे सदस्य असणाऱ्या साऱ्या वकिलांचंही मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी ही साखळी या ठिकाणी तोडून एक उलट दिशेनं सुरुवात केलेली आहे असं मी म्हणेन. आगामी कालखंडामध्ये पनवेलची जनता देखील पनवेल बार असोसिएशनच्या वकिलांचंच अनुकरण करेल आणि भ्रष्ट, जुलमी आणि गैरमार्गानं सत्तेवर येण्याचं यांचं हे षडयंत्र थांबवेल असा विश्वास या निवडणुकीच्या निकालाच्या माध्यमातून मला व्यक्त करावासा वाटतो.